अक्षय तृतीयेनिमित्त नाशिककर ज्वेलर्स येथे नागरिक ग्राहकांची सोने खरेदीसाठी एकच गर्दी. याबाबत वृत्त असे की पूर्वी परंपरागत चालत आलेल्या अक्षय तृतीया म्हणजेच साडेतीन मुहूर्तापैकी हा मुहूर्त असून अक्षय तृतीयेनिमित्त सोने खरेदीसाठी नागरिक ग्राहक नाशिककर ज्वेलर्स या ठिकाणी येत असतात व मोठी गर्दी करून या ठिकाणी सोन्याची खरेदी करीत असतात. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी असून नवीन वस्तू खरेदी करण्याचा दिवस असून संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात, खानदेशात आखाजी हा सण मोठ्या उत्साहात साजरी होत असतो. त्यानिमित्तानेच अक्षय तृतीयानिमित्त या ठिकाणी धुळे शहरातील प्रसिद्ध ज्वेलर्स नाशिककर ज्वेलर्स येथे येऊन सोने खरेदी करतात. तर आजच्या दिवशी पूजा, घागर पूजा तसेच अमृत भोजन, आंबारस असा अक्षय तृतीया सणाचा संपूर्ण देशात हा मुहूर्त असतो. तर या निमित्ताने या ठिकाणी सोन्याची खरेदी करणाऱ्या येणाऱ्या सर्व ग्राहकांना नाशिककर ज्वेलर्सचे संचालक अजय नाशिककर यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या मतदान जनजागृती संदर्भात मोहीम देखील या ठिकाणी त्यांनी राबविली व प्रत्येक मतदाराने आपला मतदानाचा हक्क वीस मे रोजी बजवावा असे देखील आवाहन अजय नाशिककर सेठ यांनी या सोने खरेदी करणाऱ्या सर्व ग्राहकांना केले आहे. तर सदर आजचा सोन्याचा भाव हा बहात्तर नऊशे असून बावीस कॅरेट हॉलमार्क सोन्याचे दागिने साडेसहा हजारहून अधिक असून चांदी साडेआठ हजारहून पुढे असा सोन्याचा भाव असून या सोने खरेदीसाठी या ठिकाणी एकच गर्दी दिसून आली.
जय श्रीराम. आज सुंदर साडेतीन मुहूर्तातला सण अक्षय तृतीया. अक्षय तृतीया संपूर्ण देशात मनवला जातो, परंतु आपल्या खानदेशामध्ये त्याची फार जागरूकता आहे आणि माहेरवाशिणींसाठी हा अक्षय तृतीयाचा सण आहे. अक्षय संचय योजना म्हणजे अक्षय होण्यासाठी आज नवीन नवीन वस्तू खरेदी केल्या जातात. त्यात सर्वात महत्त्वाचं सोन्याला महत्त्व दिलं जातं. सुवर्णाचे दागिने किंवा शुद्ध सोने हे अक्षय तृतीयाला खरेदी केले जातात. परंतु आता नुकतीच लग्न सराई संपलेली आहे, प्रचंड उन्हाळा आहे आणि अचानक ह्या दीड ते दोन महिन्यात जे भाव वाढ झाली, प्रचंड सोन्या चांदीत भाव वाढ झाली आंतरराष्ट्रीय बाजारानुसार. त्यामुळे आज शुद्ध सोन्याचा भाव बहात्तर हजार नऊशे, काल सोन्याचा भाव एकाहत्तर नऊशे होता. अक्षय तृतीयामुळे सोनं वाढलं नाही, तर शेअर मार्केटमुळे काल जी शेअर मार्केटमध्ये भाव उतरले त्याचा हा परिणाम दिसून येतोय. पण साधारणतः पंच्याहत्तर बहात्तरच्या दरम्यान हे भाव असतील. पुढची दिवाळी ऐंशीच्या आसपास पण जाईल, जून महिन्यात थोडं कमी पण होईल, असा हा सर्व खेळ चालू राहील. पण ह्या सर्व परिणाम बघता आज अक्षय तृतीयाला ग्राहक सोनं आपलं अर्धा ग्रॅम, एक ग्रॅम, दोन ग्रॅम भाव वाढ जरी झाली तरी थोड्या प्रमाणात घेत राहणार. असा अक्षय तृतीयाचा सण सर्वजण आपण मनवतो. आणि आज शुद्ध सोन्याचा भाव बहात्तर हजार नऊशे. आणि तमाम धुळेकर, तमाम धुळे जिल्ह्यातले आणि आपले तमाम धुळ्यातले मतदार यांना खूप खूप विनंती आहे की आपले माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी जे मतदानाचं आव्हान केलंय त्यांच्या आव्हानाला आपण प्रतिसाद देऊया आणि सर्वांनी, सर्व मतदार बंधूंनी ह्यावेळेस नवीन मुहूर्त वीस तारखेला आहे, तो पण एक अक्षय तृतीयासारखाच मुहूर्त आहे आणि शंभर टक्के मतदान कसं होईल हे सर्वांनी मतदान करावं. माननीय कलेक्टर साहेबांना यांना सुद्धा त्यांच्या वक्तव्याला आपण साथ द्यावी ही मी नम्र विनंती करतो.